सुटला या मैदानाचा तेरा सुटला आणि तेरा मध्ये लढत चालवली. चौघात लढत चालू आहे. कोण होणार तेरा बैलगाडी मालक सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत. दोघात लढत चालू आहे. पलीकडे बाला, अलीकडं मोरा आहे. सुंदर गाडी पळते अर्जुन आणि सर्जा. बाला ड्रायव्हर नेवरीकरांचं निर्वाद वर्चस्व आहे.
गडा क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी जय बाळमामा प्रसन्न उंबरमळे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला तानाजी वलेकर उंबरमळे, दादा सोलेकर उंबरमळे यांच्या ठिकाणी शॉटगन सर्जा पळाला आणि त्याजोडे डावीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड, मोतारा फार्मा चिंचाळे, कुमार अवतार पवार आणि बापूजन आंबेकर वडकी पुणेकरांच्या ठिकाणी अर्जुन पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. या बैलगाडी क्षेत्रातला धड दाखल जॉकी म्हणून ज्या.